दरवर्षी महाराष्ट्रामध्ये एकच महाराष्ट्र केसरी झाली पाहिजे अशी माझी भावना आहे. कारण दोन हजार पंचवीसमध्ये चार चार महाराष्ट्र केसरी आपल्याला कुस्ती जनतेला बघायला मिळणार आहेत. ही कुठं दुर कुस्ती क्षेत्रासाठी दुर्दैवी बाब आहे. चार वर्षात चार महाराष्ट्र केसरी झाले पाहिजे, ती एका वर्षात चार महाराष्ट्र केसरी आज होणार आहेत. ही कुठेतरी थांबलं पाहिजे आणि दरवर्षी एक महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली पाहिजे. एक राज्य एक खेळ एक संघटना ही संकल्पना राज शासनानं राबवली पाहिजे. कारण कुस्ती क्षेत्राला जशी कीड लागलेली आहे या संघटनांची, संघटनेच्या राजकारणाची, त्याच पद्धतीने इतर अनेक खेळांना ही कीड लागलेली आहे. त्यामुळे एक राज्य एक खेळ आणि एक संघटना ही जर खरोखर शासनानं हा धाडसी निर्णय घेतला तर येणाऱ्या काळामध्ये ऑलिम्पिकमधली पदकं जास्तीत जास्त महाराष्ट्र राज्याची असतील. तेच त्याप्रमाणे तिसरी मागणी आमची अशी आहे, ज्या पद्धतीनं डी वाय एस पी पदी तीन वेळा महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर थेट नियुक्ती केली जाते, त्याच पद्धतीने एकदा महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर पी एस आय पदी नियुक्ती व्हावी. महाराष्ट्र केसरी विजेत्याला आयोजकानं, प्रशासनानं म्हणत नाही मी, आयोजकानं एक कोटी रुपयाचं बक्षीस बक्षीस देऊन त्याचा सन्मान करावा. शिवराज राक्षे व महेंद्र गायकवाड यांच्यावरची जी बंदी घातलेली आहे तीन वर्षाची, ती उठवावी आणि डोपिंगच्या विळख्यामध्ये अडकलेले आमचे पैलवान राज्य राष्ट्रीय स्तरावर जात असताना त्याची डोपिंग टेस्ट झाली पाहिजे. ह्या प्रमुख मागण्यांसह मी आज इथं उपोषणाला बसलो आहे.
एक राज्य एक संघटना एक खेळ अशा पद्धतीनं जर इथलं धोरण राबवलं तर महाराष्ट्राला जास्तीत जास्त ऑलिम्पिक पदं देखील मिळतील. पण यासाठी कुस्तीगीर परिषद आणि कुस्तीगीर महासंघ हा जो आहे यांच्यामधले जे काही वादाचे प्रकार आहेत हे सगळे थांबवावेत आणि तीन वेळा महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर डी वाय एस पी पदी डायरेक्ट नियुक्ती केली जावी अशा अनेक मागण्या घेऊन महाराष्ट्र शासनाकडे जाण्यासाठी Chandrahar Patil आज उपोषणाला बसले आहेत. लवकरच ते मंत्रालयावरती याचा मोर्चा काढणार आहेत. कॅमेरामॅन जमीर सोबत स्वाती चिखलीकर, मुंबई तक, सांगली.